आज मी खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी, तो म्हणजे पैठणी साड्यांचा. खूप सुंदर असं साड्यांचं कलेक्शन आहे आणि आता लग्न सीझन आलेलं आहे, म्हणजेच लग्न सीझन सुरू झालेलं आहे. तर प्रत्येक महिलेला पैठणी साडीची खूप आवड आहे आणि लग्न म्हटलं की पैठणी साडी, त्याच्यावर सुंदर असा आरीवर्क केलेला ब्लाऊज, खूप सुंदर असा दिसतो हा ब्लाऊज आणि साडी. आणि प्रत्येक महिलेला ही पैठणी साडीचं लुक खूप आवडतं. चला तर मग बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये पैठणी साडी. आणि या पैठणी साडी तुम्हाला नक्की आवडतील. खूपच सुंदर असे पैठणी साडीचे कलर आहेत आणि त्याच्यावर सुंदर असा वर्क केलेला ब्लाऊज आहे. आणि या साडीची प्राइस आहे अडीच हजार रुपये. अडीच हजारापासून सुरुवात झालेली आहे. अडीच हजार, तीन हजार, पाच हजार अशी या साड्यांची प्राइस असते आणि खूपच सुंदर कलर आहेत. जर तुम्हाला या लग्न सीझनमध्ये किंवा आपल्या मैत्रिणीचं किंवा आपल्या नाता नात्यांमध्ये कोणाचंही लग्न असतं तर आपण साडी आवर्जून घेत असतो, म्हणजे खरेदी करत असतो. जर तुमची साडी खरेदी करण्याची इच्छा असेल तर, तर नक्की तुम्ही पैठणी साडीचा विचार करू शकतात, कारण खूप सुंदर अशा पैठणी साडी असतात आणि अगदी ट्रेडिशनल रूपमध्ये आपण सुंदर दिसतो. त्याच्यावर छान असं मेकअप, छान असं ट्रेडिशनल ज्वेलरी, खूप सुंदर उठून आपण म्हणजे आपण जे साडी परिधान करतो आणि त्याच्यावर जो मेकअप आणि जे ज्वेलरी आपण धारण करतो अगदी सुंदर दिसतं. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं साडीचे कलर आहेत आणि जे ब्लाऊज दिलेला आहे, जे बॉर्डर आहे साडीचा, म्हणजे साडीचा जो बॉर्डरचा कलर आहे त्याप्रमाणे इथे ब्लाऊज डिझाईन दिलेली आहे, म्हणजे ब्लाऊजचे कलर दिलेले आहेत. बघू शकतात किती सुंदर कलर आणि सुंदर असं आरी वर्क केलेले आहेत. जर तुमची Kadiyal Paithani घेण्याची इच्छा असेल तर नक्की तुम्ही, आणि जर तुम्हाला याच्यातली कुठली डिझाईन जर तुम्ही कुठली डिझाईन किंवा कुठलाही कलर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही अशा प्रकारे स्वतःसाठी किंवा इतरांसाठी जर तुम्हाला काही साडी प्रेझेंट द्यायची असेल, गिफ्ट द्यायची असेल तर तुम्ही नक्की अशी साडी घेऊन गिफ्ट देऊ शकतात आणि स्वतःसाठी सुद्धा खरेदी करू शकतात.
आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात नक्की तुम्ही आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इथे साड्यां साड्यांबद्दल किंवा ब्लाऊज कटिंग स्टिचिंग, मी इथे ब्लाऊज कटोरी ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ टाकत असते. जर तुमची ब्लाऊज शिकण्याची इच्छा असेल तर नक्की तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकतात आणि आपल्या चॅनलवर तुम्ही ब्लाऊज कटिंग स्टिचिंग शिकू शकतात. मी ते सर्वच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, blouse cutting, frock, dress, one piece, म्हणजे जे तुम्हाला शिकण्याची इच्छा आहे ते मी इथे नक्की व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल.